भाजपा नेते विजयबाप्पू देशमुख यांचा वाढदिवस समाजोपयोगी कार्यक्रमांनी साजरा. शेगाव येथील भाजपा नेते आणि माजी नगरसेवक विजयबाप्पू देशमुख यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांनी सामाजिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा केला. शहरातील सईबाई मोठे सामान्य रुग्णालय येथे अन्नदान, फळवाटप आणि रक्तदानाचे शिबिर आयोजन करून वाढदिवसाचे औचित्य साधण्यात आले. या उपक्रमांना मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून प्रतिसाद दिला. रुग्णालयातील रुग्ण व गरजूंसाठी अन्नदान आणि फळवाटप करून या सामाजिक उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये शहरातील अनेक तरुणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. मोहम्मद सलमान, मोहम्मद सलीम, शेख राशीद शेख, नितीन कराडे, शेख इम्रान, शेख जफर, शेख रियाज, किरण देशमुख, कृष्णा लाहुडकार, शेख मुजाहिद्दीन, शेख वसीम, दीपक गावंडे, जया तायडे, उदय जायभाय, अरविंद लाहुडकार आणि सुजित पाटील यांनी रक्तदान करून या उपक्रमात मोलाचा सहभाग नोंदविला. वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि शहीद इक्बाल हमीद चौकात स्मारकांना हार अर्पण करून फटाके फोडत वाढदिवस साजरा करण्यात आला. संपूर्ण वाढदिवस सोहळ्यात सामाजिक बांधिलकीचा संदेश देत समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदायाने उपस्थित राहून विजयबापू देशमुख यांना शुभेच्छा दिल्या. Yuva Kranti News, Shegaon.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम, आदाब. आज शेगाव शहरचे प्रतिष्ठित नागरिक, गोरगरिबांना न्याय देणारे, नेहमी लोकांना सोबत, लहान मोठ्यांना सोबत घेऊन शेगावमध्ये चालणारे असे आमचे विजू काका देशमुख, विजय काका देशमुख, आज यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्रपरिवारच्या वतीने शेगाव शहरच्या साईबा मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही रक्तदान शिबिर, फळवाटप व अन्नदान याचा कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रम निमित्त आज आमच्याकडे एक बाळ आला, त्याला थेलेसेमिया असा आजार आहे. थेलेसेमिया आजार असल्यामुळे याला दर महिन्याला दोन बॉटल ब्लड चढवा लागते, ए पॉझिटिव्ह. आज ते बाळ आमच्याकडे आला की दादा, आम्हाला मला ब्लडची गरज आहे, मला थेलेसिमिया आहे. तर आमच्या एक कार्यकर्त्याचा ए पॉझिटिव्ह होता, तर आम्ही सर्व मित्रपरिवारकडून आज विजय काका देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त त्या बाळाला ब्लडची मदत केली आणि मी सर्व रक्तदात्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
आदरणीय विजू काका देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज जे रक्तशिबिर कार्यक्रम आयोजित केला, तरी सर्व मित्रमंडळींनी जे सहकार्य केलं आणि या बाळाला जे नेहमी महिन्याला रक्त लागेल, त्याच्याकरता आम्ही नेहमी प्रयत्न करू दर महिन्याला द्यायचं. आणि काकाच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही हे जो उपक्रम केला आणि या मुलाला जे आश्वासन दिलं ते पूर्णपणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
आदरणीय विजूबाप्पू देशमुख म्हणजे आमचे काकाश्री यांच्या वाढदिवसानिमित्त शेगाव शहरामध्ये भव्य दिव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये आम्ही सर्वांनी समावेश केलेला आहे आणि फळ वाटप आणि अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी सर्वांनी जे त्यांच्या वाढदिवसानिमित्त उत्सुकता दाखवली हे मी सर्वांचे आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
मी मोहन लक्ष्मण कुरवाळे, राहणार कोलत. मला दर महिन्याले थॅलेसिमिया आजार आहे. मला दर महिन्याला महिन्याच्या महिन्यात दोन बॉटल ए पॉझिटिव्ह ब्लड सोडावं लागते. आज मी दवाखान्यात सयाबाई हॉस्पिटल शेगावला आलेलो होतो. इथे इजू काका देशमुख यांचा वाढदिवस होता. इथे ब्लड कॅम्प होता. इथे मला एक बॉटल यानं डोनेट करून दिली, तरी मला महिन्याच्या महिन्यात ब्लड सोडावं लागते. तर मी सर्वांना विनंती करतो की कोणाचं ए पॉझिटिव्ह असेल तर मदत करा आणि विजू काका देशमुखला मी धन्यवाद करतो.